सगळ्या ट्रिक करून बघितल्या तरीही शोल्डर जर उतरत असेल तर पूर्ण शिवलेला ब्लाऊज हा उसवून घ्यायचा, हात बाही वगैरे काढून घ्यायची, शोल्डरची मारलेली शिलाई उसवून घ्यायची. आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी शिवता शिवता हे दाख दाखवत आहे, माझं अजून शिवून पूर्ण नाही झाला म्हणून मला दाखवायचा हा व्हिडिओ. तर समजा शोल्डर सगळ्या ट्रिक करूनही तुम्हाला शोल्डर उतरत असेल तर या शोल्डरच्या इथून अर्धा इंच ही सरळ रेष मारून घ्यायची. आता हा छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे तर मुंडा मी सहा घेतला होता, पण ही अर्धा इंच लाईन मारल्यामुळे शो मुंड्याचा आकार हा साडेपाच झाला. तर म्हणून मग पुन्हा ह्या इथून सहाचं मार्किंग करून इथे आपण हा मुंड्याचा आकार मागच्या भागाला देऊन घ्यायचा आणि मग नंतर हे असं हे कापून घ्यायचं. तसंच सेम पुढच्या भागाला सुद्धा इथून अर्धा इंच घ्यायचं, ही रेष मारून घ्यायची. मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या इथूनच सहा इंचावर मार्किंग करायचं. जितकं तुमचं असेल सहा इंच साडेपाच ज्याप्रमाणे तुम्ही घेता, वरती अर्धा इंच घेतलं की खालती मुंड्याला कमी पडेल म्हणून खालती पण वाढवून घ्यायचं आणि मग हा मुंड्याचा आकार इथून असा देऊन घ्यायचा. हे कापून घ्यायचं आणि मग पुन्हा जसा ब्लाऊज आपण शिवतो सेम तसंच शिवून घ्यायचं. ह्याच्याने अजिबात शोल्डर उतरणारच नाही. समजा आपला स्वतःचा ब्लाऊज असेल तो त्याचं शोल्डर उतरतंय किंवा कस्टमरचा ब्लाऊज असेल तर उतरतंय, तर आपल्याला ही ट्रिक करणं खूपच गरजेची आहे. मी माझ्या ह्या चॅनलवर बरेच शोल्डर उतरू नये ह्याच्या बऱ्याच ट्रिक दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही बघा आणि माझ्या ट्रिक आवडत असेल तर मला लाईक शेअर कमेंट करा.